आणायला का दे की मोबाईल, 5 मिनिटं दे मोबाईल.
कशाला पाहिजे? अरे आधीच हँग होतोय मोबाईल.
नाटकी करू नको, 5 मिनिटाला नाही माघारी दिला तर बोल.
हे बघ, तुला जे पाहिजे तसलं नाही त्यात काय.
तू मला पोहायला शिकवू नको. त्या Vidio फोल्डरमध्ये काय रामायण महाभारत हाईड केलं सर?
पप्पांनी परवाच फोल्डर डिलीट केलाय, नशीब काय बोललं नाही ती.
कसं बोलतील त्यासनी बी माहितीये पोरग वयात आलंय. हुवा छोकरा जवारे, हुवा छोकरा जवारे. हे देखील का, देखी देखी.
अरे शपथ काय नाही त्यात.
होय का? मला 10वी पास होऊ दे रे, मी बी घेतो बाहेरला मोबाईल, त्या तुझ्याकडे आकाडणार नाही. देखील का, लय मूड झालाय बघायचा.
अरे शपथ एक बी क्लिप नाही मोबाईल मध्ये.
नसू दे, नीट आहे ना, बघतो ऑनलाईन दे.
अरे स्लो आहे नेट.
लय का कसला भाव खातोय, मैत्रीला कलंक आहेस नुसता. जा तुम्ही.
धर आहे घाल.
हँगाटलंय वाटतं.
मग मागापासून काय कन्नडी सांगत होतो का?
चालू कसं करायचं?
आपण मांडीव.
हा
मा मा मांडीव.
पासवर्ड ठेवलाय.
मग सिक्युरिटी टाकलेली बरी असते. आणि इकडं देतो खुलून.
नाही नाही, पासवर्ड सांग. सांग की, सांग की, मी टाईप करतो.
इकडं आण, मी टाईप करतो.
सांगतो, कापतो मोबाईल दगडावर.
A A I
A A I
Z A W A L I.
Z A W A L I.
म्हणून म्हणत होतो मी टाईप करतो.
शहाण्या बोर्डाचाच आहेस. साईट सांग की एखादी.
मला नाही माहित, मी निक्याकडनं शरीरनं घेतल्या होत्या, त्या बी पप्पांमुळे गेल्या.
घे गांडक्या बोर्डाचा तुझा मोबाईल. दिसस्तवर सगळा मूड गेलेला असायचा.
तुझ्या नका तुला जरा तरी रिझल्टचं टेन्शन आहे का रे?
टेन्शन घेऊन मार्क वाढणार आहेत का?
अरे 15 दिवसा आलाय रिझल्ट, चांगली मार्क नाही पडली ना आई कुत्र्यागत मार.
तुझ्या आईचा विचार जास्त करू नको. पेपर तू लिहिलाय, तिनं नाही. आणि नशीब तू वर्गात हुशार आहेस. माझ्याकडे असतास ना तर विचार करून करून मेला असतास. मला तर मी पास होईन का नापास याची खात्रीच नाही.
खरंय, मी तर देवाला रोज प्रार्थना करतोय, पास होऊ दे, पास होऊ दे, पास होऊ दे.
देवाला पाया पडून कुठं कोणी पास होतंय वे?
तसं नाही ग, पण तेवढंच मनाचं समाधान.
हे बघ, काय होईल ते होईल, पास तर पास, नापास तर नापास. आप्पा म्हणत होते 12वी झाली की लग्न करून देणार म्हणून. मला तर शिकण्या बिकण्यात काही इंटरेस्ट नाही, लग्न करायचं आणि मोकळा व्हायचं.
ए दीपे, एवढी मोठी झालीस वय? आत्ताशी कुठे 10वीची परीक्षा झाली या, तेवढंच तुला लग्नाची स्वप्न पडायला लागली का?
अगं मी नाही ग, आप्पा म्हणत होते.
तुझ्या आप्पाकडे झाडपाल्याचं औषधी गुण जास्तच पैसा आलेला दिसतोय. तुला एक सांगते दीपे, 1-2 वर्ष कॉलेज कर आणि मगच लग्ना बिग्नाचा विचार कर.
हे बघ, नीट विचार केलास ना? बघा, नाही तर गोळ होईल समजा.
लय नाही विचार करायचा, वय म्हणली ना आता तेवढीच मज्जा.
आणि नाही म्हणली तर?
गपकीला का नाट लावू नको, चल.
ए यार, मी पाहिजेच वय.
पाहिजे तर तो असला म्हणजे जरा वजन पडेल.
आणि मार पडला तर?
तुझ्या आईचा घो लका, जरा तरी पॉझिटिव्ह बोल की.
अरे तसं नाही, माझ्या घरी कळाल तर बाप वाल्या फुक्यानं मारल.
अरे मी आहे ना. आणि हे बघ, पोरे काय लगेच घरी जाऊन नाही नाव सांगत, आणि जरी सांगितलं तरी पुढचं पुढं बघू. आणि असंही त्या आण्या संघ सुजय संघ काय तर गॅटमॅट चाललेलं असते त्यांचं. आणि मला सांग, मी काय कमी आहे का त्यांच्या परास?
हे अजिबात नाही.
नाही ना, मग एकदा ट्राय करा, काय हरकत आहे. मगाशी सायकलवरनं गेल्यात धरणाकडे, चल वाटायचं गाठतो त्यांना.
दीपे, आता काय लहान आहेस वय ग? मागाशी बारक्या पोरांगत Chkri विकत घेतलीस.
तुझ्या बोलात बोल आहे का? मगाशी लग्नाचा विषय काढला तर म्हणतेस एवढी मोठी झाली सोय, आता म्हणतीस लहान हाय सोय.
अगं तसं नाही ग, पण हे असं Chkri घेऊन.
मला आवडतं बघ की, वेगवेगळ्या रंगाची वेगवेगळी पाती, पण वाऱ्यावरती फिरायला लागली की एक वेगळाच रंग घेतात. लहानपणी एक खेळणं म्हणून आवडायची ही Chkri, पण आता ह्याच्या फिरणाऱ्या वेगवेगळ्या रंगांमुळे आवडती मला ही. सायकल लावायची आणि भुंगाट सुटायची.
ए दीपे, दीपे, तुझ्या संग आज बोलायचंय.
वाईच का म्हणून बोल की पाहिजे एवढं.
तसं नाही, जरा नाजूक विषय आहे.
वय मग आपण संगच बोल त्या विषयावर.
लगेच कसं बोलणार, आधी म्हणलं तुझ्या संग बोलावं.
येडाय का रे तू? मूळव्याधीच्या औषधातलं मला काय समजत नाही, आप्पाच बघतात ते समज.
ए तसलं काय नाही.
असं होय, तुझं तोंड बघून मला तसं वाटलं.
दीपे, I love you.
तुझ्या तर आता.
ए दीपे, अगं नको घरी फोन लाव, ऐक की जरा. ए दीपे.
हॅलो I, आपल्या बागेतल्या कुंडीत गुलाबाचं फुल आहे का बघ बरं जरा. नाही काय रे चोरट्या, लाज नाही वाटत आमच्या बागेतली फुलं चोरायला? मी काय आमचं गुलाब ओळखत नाही वे? काश्मीरी गुलाब की हाय आणि इकडं.
दीपे नाही म्हणू नको, खरंच प्रेम आहे माझ्या तुझ्यावर. तुझं नसतं तर काय हरकत नाही, बघ की जरा ऍडजस्ट करून.
ए वासंडा तोंडाच्या, ऍडजस्ट करा, ही केवळ आमची गाडी हाय माकडा. परत जर असलं काय बोलशील ना सायकलच घालीन डोक्यात.
ए जातो का आता?
दीपे बागे, त्या आण्या संग काय चाललंय ते मला काय माहित नाही बे. हं?
तुझ्या तर आता.
आणि आपल्याला लाईव्ह क्लिप कुठे बघायला मिळेल?
हा म्हणजे
म्हणजे लाईव्ह Game.
येडाय कर तू,
अरे मोबाईल मध्ये उगाच एवढी एवढीची चित्र बघण्यापेक्षा काही जवळ असं लाईव्ह बघायचंय मला.
मार खायची लक्षण आहे तुझ्या तुझी.
अगो
होय गो.
अगो अगो, फक्त फक्त बोलत होतो, बघितलं कसलं काय नाही गेलं आम्ही.
ए खरं खरं सांगा, गावात काय पसरवलं तुम्ही आमच्याबद्दल?
ए काय उठवलंय?
तुमच्या संग मैत्री केली तुम्ही, त्याचा अर्थ असा उठवलाय वे?
हा
ए कसला अर्थ, काय झालंय?
आम्ही काय तुम्हाला तसल्या मुली वाटलो काय?
पहिलीपासून एकत्र आहे म्हणून जरा सगळी न सोबतीनं बोलतो तर तसा अर्थ काढताय वय?
ए काय समजेल असं बोल.
ए काय बोलायचं बाकी ठेवलंय?
काय तुम्ही सांगितलं ना तुमच्यात आमच्यात आज तसलं तसलं आहे म्हणून.
ए आम्ही काय तुम्हाला एवढं वाटलो का?
आधीच तो आयडिया इधर घालल्यानी आणि त्याचं ऐकून आमासनी मारताय बाई.
तुम्हा पोरांची एक जात सारखीच. एक सांगून ठेवते, आम्ही कधी तुमच्याकडे कधी तसल्या नजरेने पाहिलंही नाही. आपण फक्त मित्र.
आम्हाला बी माहिती आहे ते. आम्ही तरी कधी वाईट वागलो तुमच्याशी तर काय वाईट घडलं आमच्या हातनं.
हे बघ दीपे, सगळ्या नात्यांपेक्षा मोठं आपलं मैत्रीचं नातं आहे.
तेच तर. पण मग पोरापोरीत अशी निर्मळ मैत्री असू नये का? का कुठल्या मुलाशी बोललं की लगेच लोक इगडा विचार का करतात?
हे बघ दीपे, काय लोकांना कसल्याच नात्याच्या लेवलची गरज नसते आणि त्यापैकीच आपण आहोत. उगाच कोणाचं पण ऐकून आपल्या निर्मळ मैत्रीवर डाग लावून देऊ नका.
खरंय तुझं अन्या. भागे, तुला एक सांगू का? आपण चौघ म्हणजे एका चक्रीची चार वेगवेगळी पाती, पण फिरायला लागलो की कसं एक जीव होतो, हो की नाही? चक्रीचे सर्व Episode पाहण्यासाठी
Hrudyat Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि कमेंट मध्ये सांगा कसा वाटला हा Episode.